हा, सगळं जेवण करतात.
जेवण कर रे. रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण फायनली पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहे. तर इथे पंढरपूरमध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तर बघू शकता. तर बोला नारायण दादा, बोला.
तर फायनली आपण पंढरपूरमध्ये पोहोचलो. तर वाटाने चालत होतो, तर इथं महाप्रसादाचं अन्नदान सेवा चालू आहे. तसं तुम्ही पाहतात, आपण अन्नदान सेवा ही दाखवतो. तर आज आम्ही पण वाटाणे घेतलेला आहे अन्नदानाचा सेवेचा आनंद. तर आज पंढरपूरमध्ये थोडंसं अन्नदान करू घेऊ आणि चला दाखवतो तुम्हाला कोणाचं काय अन्नदान.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बाळा जाण नको करू.
सगळं जेवण करते.
बोल बोल की, चांगला आहे का प्रसाद? तर वारकरी मंडळीसाठी खूप चांगली सुविधा अशी केलेली आहे इकडे पंढरपूरमध्ये, बघू शकता. काय काय आहे प्रसादामध्ये आपण बघणार आहोत, बघू शकता. चला.
चला मोहर, चला माऊली, मोहर, माऊली, मोहर, माऊली.
राईस आहे.
चला.
इकडे शिरा पण आहे, बघू शकता. शिरा, भाजी सर्व काही आहे. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.